बदलापूर येथील घटनेच्या हुपरी येथे निषेधार्थ ठिय्या आंदोलन. बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच पश्चिम महाराष्ट्र विभागीय नेते भास्करराव जाधव साहेब तसेच कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या सूचनेनुसार शिवसेना माजी शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवाजीनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीपाशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काळ्या फिती कपाळाला लावून निषेध नोंदवण्यात आला. बदलापूर घटनेस जबाबदार असणाऱ्या सर्व आरोपींवर कठोरातील कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी उपस्थित आंदोलकांच्या वतीने करण्यात आली. यावेळी माजी शिवसेना शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगले, रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर संघटक सुहास माने, युवा सेना शहर प्रमुख प्रसाद पुजारी, संताजी देसाई, उपविभाग प्रमुख दादासाहेब कामते, वैभव लायकर, महिला आघाडी उपतालुका प्रमुख उमा महाजन, महिला शहर संघटिका मीनाताई जाधव, सलमा नायकवडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजीराव हांडे, उप शहर प्रमुख किसन हलसवडे, संदीप भंडारे, विशाल पाटील, नितीन काटकर, बबलू मुधाळे, सुनील सांगवडेकर, राजेंद्र उगळे, दगडू महाजन, राहुल हजारे, पप्पू लोंढे, संजय लोहार, प्रशांत सुतार, संजय चौगले, शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.